तर तुमच्या गावातून मी जे सर्वे करत होतो, सगळे म्हणत होते की म्हणत होते की वा राजेशदादा विटेकर ह्यांच्या नेतृत्वाखाली बरेचसे कामं झालेत. मला वाटते तुम्ही पण जिल्हा परिषद सदस्य होतात, तर खरंच हे तुमच्या माध्यमातून काही कामं झालीत का?
सर्वप्रथम मी जिल्हा परिषद सदस्य होतो, पण आदरणीय आपल्या काकी निर्मलाताई काके ह्या अध्यक्ष असताना आपल्या उखळीला खूप निधी काकीनं दिला आम्हाला. उदाहरणार्थ प्राथमिक आरोग्य केंद्र आठ कोटीचं दिलं, मंगल कार्यालय आम्हाला एक कोटीचं दिलं, बोधिविहार दिला आम्हाला पन्नास लाखाचं दिला आणि तीर्थक्षेत्रामध्ये केदारी महाराजासाठी वीस लाख रुपये आता सध्या सभा वर्क ऑर्डरसुद्धा झाली, वीस लाखाचे त्यानं सभामंडपसुद्धा दिला. आणि आमच्या उखळीमध्ये तीर्थक्षेत्राचा डचा दर्जासुद्धा आदरणीय आमचे लाडके नेते राजेदादा विटेकर यांनी आमच्या उखळीसाठी तीर्थक्षेत्रामध्ये डचा दर्जा दिला व पुन्हा तीर्थक्षेत्रामध्ये आमच्या उखळीमधून घा घाटसुद्धा बांधला त्यानं, पंधरा लाखाचा घाटसुद्धा त्यानं बांधला आणि उपकेंद्र दुरुस्त कंपाऊंड वॉल त्यानं केला व विशेष म्हणजे उप उपकेंद्रामध्ये दुरुस्तीचं शेतातसुद्धा काम केलं. आता सध्या शाळा बांधकाम सध्या पाच खोल्या शाळा बांधकामाच्या सध्या चालू, लावीमध्ये सध्या बांधकाम चालू आहे. म्हणून आम्हाला आदरणीय दादाचा आमच्या उखळीवर खूप प्रेम आहे आणि दादाची दोन हजार चौदामध्ये इथं सुरुवात झाली, ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून उखळी सर्कलमधून निवडून आले आणि विशेष म्हणजे ते जिल्हा परिषद अध्यक्षसुद्धा आमच्या उखळी सर्कलमधून निवडून येऊन आणि आमच्या उखळीमध्ये जिल्हा अध्यक्ष दादा झाले होते.
बरं, आता पाहिलं तर तुमच्या गावामध्ये असं म्हणजे बराच विकास झालेला आपल्याला पण पाहायला मिळाला. पण आता काही लोक काय माहिती का, तुमच्या गावामध्ये काही लोक अपप्रचार पण करायला लागले, तर जे ज्यांना सत्तेमध्ये बसायचं आहे किंवा सत्तेमध्ये बसण्यासाठी काय लोकांचे कामं के कामं करायचेत का नाही नाही करायचे. पण आतापर्यंत तुम्ही म्हणतात किंवा दादाच्या नेतृत्वामधून जे तुमच्या उकळी ह्या ग्रामीण भागामध्ये एवढे मोठे कामं झालेत ते तालुक्यामध्ये पण नाहीत, काय सांगाल?
झालेले आहेत शंभर टक्के. आमच्या आदरणीय राजेदादा विटेकर यांनी गवळी पिंपरीपासून परभणीचे सोनपेठची म्हणजे परभणीची शेवटची बाउंड्री लोकरवाडीपर्यंत सुद्धा आमच्या राजेदादाने विकास केला. लोकरवाडीमध्ये स्मशानभूमीचं बांधकाम केलं, रोडचं काम केलं, बुक्तरवाडीमध्ये शिशी रोडचं काम केलं, शाळा पुन्हा शाळा बांधकाम बुक्तरवाडीमध्ये केलं, विशेष कार्बेटवाडीमध्ये शिशी रोडचं बांधकाम केलं, शाळा दुरुस्तीचं काम केलं, नकतवाडीला शिशी रोडचं एक किलोमीटर जायला रस्ता नसताना दादानं राजेश दादानं एक किलोमीटरसुद्धा रोडसुद्धा केला. आणि कोण्या गावात नाही, प्रत्येक गावामध्ये विकास केला. उखळीमध्ये तर केलाच केला, उकडगावामध्ये केला, करममध्ये केला, नैकुट्यामध्ये केला, कोठाळ्यामध्ये केला, बोंदरगाव जेवढे होईल तेवढं दादानं विकास केलेला आहे.
मग आता हे विकास बघूनच, विकासाला बघूनच लोक मतदान हे विकासाला देतील का माणसाला देतील?
विकासाला देतील. एकच वादा राजेदादा असा विकास आमच्या उखळी वाशानं ठरवलेला आहे. जे विकास करेल त्याच्या मागं आमची जनता राहील असं दादाच्या मागं खंबीरपणाने जनता पाठीशी आहे.
पाहू शकता, हे उकळी बुद्रुक जिल्हा परिषदचे अ, माजी सदस्य होते, तर ते ते बोलत होते किंवा आतापर्यंत जे राजेश दादा विटेकर ह्यांच्या माध्यमातून जे विकास झाला आहे असा विकास कुणी करू बी शकणार नाही, भूतो ना भविष्य. आतापर्यंत पाहिलं तर जे सोनपेठचं टोक धरलं तर परभणीच्या शेवटच्या टोकापर्यंत आमदार राजेशदादा विटेकर यांच्या नेतृत्वामध्ये विकास झालेला आहे आणि हेच विकास बघूनच जनता आज त्यांच्यासोबत आहे आणि निश्चितच त्यां त्यांचा आजच विजय विजय झाला आहे असा कार्यकर्त्यातून उल्लेख दिसत आहे. मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज.